ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रहाचं एक नाव, म्हणून मंगळवारी येणारी ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपती आणि मंगळ ग्रहाची विशेष कृपा मिळते. सकाळी लवकर उठावं, गणपतीचं व्रत करावं, उपवास ठेवावा. संकष्टी गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व 11, 21, 51 वेळा म्हणावं. मंगळग्रहासाठी पण प्रार्थना करावी. मंगळग्रहाचा मंत्र जपावा, मोदकांचा नैवेद्य द्यावा. गणपती बाप्पाला दुर्वा, शेंदूर, मोदकांचा नैवेद्य द्यावा. रक्तवर्णी वस्त्र परिधान करावे, हे मंगळाचं प्रतीक आहे ना, म्हणून. चंद्रदर्शनानंतर उपवास सोडावा. गणपती मंदिरात जाऊन लाडू, मोदक याचा नैवेद्य दान करावा, म्हणजे दान करावं असं म्हटलं जातं यामध्ये. अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना वर्षभर चतुर्थी, संकष्टी चतुर्थीचं लाभ मिळतं असं म्हणतात. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च व म्हणूनच ते सर्व अडथळे आपले दूर करतात असं मानलं जातं. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव दूर होते आणि आपल्या यशात, कामामध्ये यश मिळून कुबेराप्रमाणे यश धन प्राप्त होते असं मानलं जातंच. नारद पुराणानुसार या दिवशी भगवान गजाननाची पूजा केल्याने सुख, समृद्धी, ऐश्वर, सौभाग्य वाढतं व घरपरिवारात येणारे अडथळे दूर होतात. रखडलेली शुभकार्ये पार होतात. गणपतीची पूजा केल्याने नकारात्मकता दूर होते. शांतता, आनंदी व समृद्ध जीवनासाठी या दिवसाचे खूप महत्त्व आहे. जी कामं हाती घ्याल ते मनापासून पूर्ण करा. वाटेत येणाऱ्या अडचणी समोर हतबल न होता उंदरासारख्या दुष्ट प्रवृत्तीवर स्वार होऊन मार्ग काढा, हेच गणपती बाप्पा सांगत असतात आपल्याला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातून आपल्याला हे सिद्ध होतं. गणेशाचे दर्शन केल्याने पुण्य प्राप्त होतं. या चतुर्थीमध्ये चंद्राचं दर्शन करून अर्घ दिल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं.
असं हे व्रत सगळ्यांनी करावं व आपलं मनोरथ पूर्ण करावं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर प्रदान कर. तू बुद्धीची देवता आहेस, तर सर्वांना बुद्धी प्रदान कर, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचे अडथळे दूर करून त्यांची कामं पार कर गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती आता गणपतींचं आगमन पण होईल आता.
मोरया. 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 मोरया.
मग गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करायला आता सगळेजण सुरुवात करतील. गणपती बाप्पा तुमच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहोत.
मोरया.
या लवकर या गणपती बाप्पा, लवकर या. गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराय आधी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गौरी तनया भाल चंद्रा, गौरी तनया भाल चंद्रा, देव कृपेच्या तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक करुणाकारा, करुणागारा, अवघी विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
ओम गणपतये नमः. जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आईच्या तुळजाभवानी चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नांची हो वार्ता विघ्नांची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची. कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. ऋणझुणती नूपुरे ऋणझुणती नूपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, फणिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.